मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती, मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती, रावांचं नाव घेऊन करते इच्छापूर्ती. पंढरीच्या यात्रेत विठ्ठल नामाचा गजर, पंढरीच्या यात्रेत विठ्ठल नामाचा गजर, रावांच्या सेवेला मी नेहमीच हजर. मंदिरात वाहते फूल आणि पान, मंदिरात वाहते फूल आणि पान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, रावांच्या जीवनात मला आहे गोडी. चंदनाचा पाट रुपयाचे ताट, चंदनाचा पाट रुपयाचे ताट, राव आहे भुकेले सोडा माझी वाट. सुख येतं बाहेरून समाधान येतं आतून, सुख येतं बाहेरून समाधान येतं आतून, रावांच्या प्रेमाचा झरा वाहतो हृदयातून. माहेरची माती सासरची शेती, माहेरची माती सासरची शेती, रावांची मिळाली प्रेमाची भक्ती. गणपतीला वाहतात दुर्वा विठ्ठलाला वाहतात तुळशी, गणपतीला वाहतात दुर्वा विठ्ठलाला वाहतात तुळशी, रावांचं नाव घेते आजच्या मंगल दिवशी. चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, रावांच्या राणीला मोत्याचा चुडा. कुबेराच्या भंडारात हिरे माणकाच्या राशी, कुबेराच्या भंडारात हिरे माणकाच्या राशी, रावांचं चरण हीच माझी अयोध्या काशी. गुलाबाचे फूल गणपतीला वाहले, गुलाबाचे फूल गणपतीला वाहले, रावांच्या सोबतीसाठी शहर पाहिले. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, रावांची हो सगळीकडे कीर्ती. मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. उखाणे आवडल्यास जरूर लाईक करा आणि अशा अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.